आपण जिवंतपणी शरीराबाहेर येऊ शकतो काय? मृत्यूनंतर आपले काय होते? मृत्यूनंतर जीवन आहे काय? आपले खरे अस्तित्व काय आहे? प्रेत, पिशाच्च अस्तित्वात आहे काय? मृत्यूचे रहस्य, पुनर्जन्माचे विज्ञान, जीवात्मा जन्म कसा घेतो, मृत्यूच्या वेळी येणारे भयानक अनुभव, इच्छामरण, परकाया प्रवेश, रामायण, महाभारत, वेद व पुराणातील जन्ममृत्यूशास्त्र, जड व सूक्ष्म शरीर संयोग, शवासन साधना म्हणजेच जिवंतपणी मृत्यूचे अनुभव घेण्याची साधना, प्रदक्षिणेचे विज्ञान, सुदर्शन चक्र व क्वांटम थिअरी व इतर काही उच्च साधनांचा या ग्रंथात समावेश आहे. वैदिक संस्कृती व परंपरा याचा मूलाधार योगशास्त्र आहे. तपश्चर्येशिवाय म्हणजे शरीरशुद्धी, मनाची शुद्धता व एकाग्रतेशिवाय अतिंद्रिय जगतातील अनुभव येणे केवळ अशक्यच होय. यासाठी ध्यान अतिशय आवश्यक आहे. ध्यानाने असामान्य एकाग्रता प्राप्त होते. योगीराज मनोहर हरकरेजी यांनी कठोर तपश्चर्येद्वारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शन कृपाप्रसादाने देवतांची दर्शने व त्याही पलीकडील शून्य म्हणजे सगुण, साकार व निराकार साधनेतील सर्वोच्च अशी निर्विकल्प समाधी अवस्था प्राप्त केली. आधुनिक विज्ञानाला सुद्धा जे ज्ञान अवगत नाही ते ज्ञान काकाजींनी ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने त्यांना झालेल्या अनुग्रहामुळे जगासमोर आणले आहे. जन्म कसा, कोठे व केव्हा घ्यावा आपल्या हाती नाही, पण या मिळालेल्या नरदेहाचा योग्य वापर करून नराचा नारायण करणे आपल्या हाती निश्चितच आहे. सर्वांनी अवश्य वाचून आपले जीवन सफल करावे असा हा ग्रंथ आहे. वैदिक प्रकाशन. ग्रंथाचे नाव जन्मापूर्वी मृत्यूनंतर. लेखक योगीराज मनोहर हरकरे.